नऊ वीसचा टायमिंग लगेच चालू करणार आहे मी, पण आज खूप उशीर झाला आहे ऑलरेडी मला, त्यामुळे लगेच चालू करणार आहे मी आता. चला, अध्याय क्रमांक एक आणि दोन वाचणार आहे मी वाचणार आहे मी आजपासून म्हणजे पारायण चालू आहे, तर ज्याला जॉईन करायचं त्यांनी करू शकता. सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या फटाफट. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या फटाफट. अशा पद्धतीने चला आता मी आता चालू करते. कुणाला काही क्वेश्चन्स असतील तर मला काही दिसणार नाही येत ते. आणि नक्की सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मला पण कळेल की म्हणजे मला असं वाटतं की काही एवढे प्रॉपर असं काय नाही, मला काही नॉलेज नाही आहे, पण मी रोज वाचणार होते, मला पारायण करायचं होतं म्हणून मी म्हटलं चला आपण आपण करू. एखाद्याला म्हणजे ज्याला नाही वाचणं होतं ते ऐकून जर घेतलं तरी पण खूप बेस्ट आहे. त्यामुळे म्हणून म्हणून म्हटलं लाईव्ह करावं शिवलीला अमृताचं. तर चला आता कुणालाही वाट बघायला नाही लावते मी, कारण खूप उशीर होणार आहे आणि दोन पारायण वाचायचे आजपासून, आणि आज उद्या रोज दोन पारायण करणार आहेत आपण. तर त्याला लगेच पा सुरू करूया आपण अध्याय क्रमांक एक. श्री गणेशाय नमः. भगवती सरस्वतीला नमस्कार, श्री गुरूंना नमस्कार, अंबेसह विराजमान असणाऱ्या सदाशिवाला नमस्कार असो. हे शिवशंकर, तू ओंकार स्वरूप आहेस, तुझा अंतपार कोणालाही कळत नाही. तू सर्वांचा आद्य आहेस, विश्वाच्या आधी बीज आहेस, मायेच्या पलीकडचा आहेस. तू ब्रह्मानंदाचे पूर्णत्व आहे. आश्वासत अशा या सृष्टीत तूच एकमात्र आश्व शाश्वत आहेस. तू गणपतीचा पिता आहे, जगाचा गुरु आहेस. हे शिवा, तुझे दिव्य ज्योती स्वरूप आहे. सर्वात पुरातन अर्थात सनातन पुरुष आहेस. तू अनादिसिद्ध म्हणजेच स्वयंभू आहेस. तू आनंदरूप वनात नित्य विहार करतोस. तू त्रिगुणात्मक मायेचं चक्र अवाहत चालवतोस. उत्पत्ती, स्थिती, लय हे तुझी शाश्वत लीला आहे. तू अव तू अव्यय आहेस, अविनाशी आहेस. तू अनंत रूपे धारण करतोस. तू जगाचा अधिपती आहेस, खरा पालन करता आहेस. हे शंभो, तू नेत्राचे युक्त आहे, तुला म्हणून तुला तर विरूपाक्ष म्हणतात. तुला पाच मुखे आहेत. तू जीवाचा सर्व कर्माचा एकमात्र अध्यक्ष आहे.
शुद्ध चैतन्य हीच तुझी वास्तविकता आहे. तूच समस्त विश्वात अंतर्बाह्य भरून आहेस. तू जीवांना कर्मबंधातून सोडवितोस. मनाला मोहित करणाऱ्या, बंधनाचे दहन करणाऱ्या शंकरा, तू तुझा जय जयकार असो. हे शिवा, तू भक्तवत्सल आणि भक्ताभिमानी आहेस. हिमालयात जा हिमालयाचा जावया म्हणून सर्वश्रुत आहेस. तुझ्या भाळी तृतीय नेत्र आहे. जगाच्या कल्याणासाठी हलाहल प्रसार जटांमध्ये स्वर्गलोकींची मंदाकिनी विराजमान आहे. ती जाईच्या पांढऱ्या शुभ्र माळेसारखी शोभून दिसते. गरुडाचे वाहन असणाऱ्या विष्णूला तू अत्यंत प्रिय आहेस, म्हणून तो म्हणून तो तुझे नित्य ध्यान करतो. तू यक्षांचा राजा कुबेर याचा मित्र आहेस. पराक्रमाचा सूर्य अशी तुझी प्रशंसा करतात. त्रिपुर त्रिपुरासुरांचा वध करून तू ती पदवी सार्थ केलीस. तू दक्ष प्रजापतींचा यक्ष विध्वंस टाकलास. हे शंभो, तुझी अंगकांती कापसासारखी गौरवर्ण आहे. तुझा भालप्रदेश विशाल असून त्यावरही मृगचिन्ह धारण करणारा चंद्र फारच शोभून दिसतो. म्हणूनच तुला भालचंद्र नाव नाव पडले. तू भक्ताक्षी असून तुझ्या नकळत काही गोष्टी घडत नाही. सर्व प्रकारच्या नाश करणारा आणि संसारातून मुक्त करणारा असा तू सर्वांगी नित्य भस्मलेपन करतोस. हे शिवा, विश्वाची उत्पत्ती, स्थिती, संहार याला तूच कारण आहेस. तू हातामध्ये त्रिशूल धारण करतोस. सिंहाचे चर्म वस्त्र करून परिधान करतोस. तू देवांचा सेनापती स्कंद, कार्तिकेय याचा पती आहेस. तुझ्या मुखावर सदा सुहास्य विलक्षण असते. तू म्हणजे मायारूप अरण्य जाळून टाकणारा अग्नी. तू म्हणजे ज्ञानाचे सघन रूप. तू म्हणजे सच्चित आनंद स्वरूप ब्रह्म. तू निर्मळ आहेस. परमशांती तुझ्या अंतःकरणात वास करते. तू म्हणजे कधीही विचलित न होणारा तत्व, जगाचे कल्याण करणारा म्हणून तुला शिवा असे म्हणतात. तू या संपूर्ण विश्वाला सर्व काळ ब्रह्म अंतर्ब्रह्म व्यापून टाकलेला आहेस. कोट्यवधी सूर्यांएवढे तुझे तेज कधीही कमी होत नाही. हे शंभो, तू काल कलियुगातील पापरूपी मलाचे दहन करतोस. आपल्या भक्तांना दोषमुक्ती करतोस. तू अनंत ब्रह्मांडाचा स्वामी आहे. तू जगाचे रक्षण करतोस. कमलोदय ब्रह्मदेवांचा पिता म्हणजेच श्री विष्णू, त्यांचे मन तुझ्या ध्यानात रमते. तू जीवांचा जन्म मरणांच्या फेऱ्यातून सोडवतोस. त्यांची मुक त्यांना मुक्ती देतोस. ब्रह्मदेव, श्रीहरी, शेष, सहस्रार्जुन, इंद्र, देव आणि ब्राह्मण हे सर्व अहोरात्र तुझे ध्यान करतात. भव म्हणजे प्रपंच सृष्टीचा प्रसार, संसार, तोही तूच आहेस आणि जीवांच्या संसारातील तणावापासून मुक्त करणारा करणाराही तूच आहेस. सर्व तू पार्वतीचा पती आहेस. तू स्मशानात म्हणजे शून्यस्थानी राहतो, अर्थात तुझे अव्यक्त अस्ति अस्तित्व कोणाच्याही ध्यानात येत नाही. तू इंद्रियांना इंद्रियांना अगोचरच आहेस. वैखरी वाणीचे तुझ्याबद्दल काही सांगतील तरी तू तिच्या तिच्याही पलीकडे आहेस. स्वर्गातील मंदाकिनी ही गंगा या नावाने पृथ्वीतलावर आली आणि तिच्यातील काशी येथे विश्वेश्वर नावाने विहार वास्तव करतोस. हे शिवा, तत्वे मध्येच विलय पावतात. तू सर्परूपी भूषण धारण करतोस. तू मद आणि गर्वाचे दमन करतोस. तू जन्मरहित आहे, अजिंक्य आहेस, आनंदरूपी मेघ आहेस, ओंकार स्वरूप आहेस, गजासुराचे आणि मदनाचे मर्दन करणारा प्रचंड सामर्थ्यवान ईश्वर आहेस. तू या अनंत सृष्टीचा गर्भ आदिबीज प्रारंभ आहेस. म्हणूनच वेद आणि शास्त्रे अत्यंत आदराने तुला वंदन करतात. दिशा हीच तुझी वस्त्रे आहे. तू अव अवयविरहित आहेस, काळाच्या पलीकडचा आहेस. तू उज्जैनी असा महाकाल नावाने प्रसिद्ध. तुझे वास करतोस. हे भाई, करुणेचा अथांग सागर म्हणून रुद्राक्षाचे भूषण धारण करतोस. महाकाल आहेस. तुझे रूप भयंकर आहे. तू तरी तू अपार आश्चर्य करणारा सर्वश्रेष्ठ तपस्वी तपस्वी आहेस. तू भीमाशंकर या नावाने प्रसिद्ध आहेस. नामांकन अंकित करणारा, नागभूषण आणि नागेंद्राची कुंडले धारण करणारा, नागचर्म परिधान करणारा, नागांचे रक्षण करणारा असा तू गणपतीचा जनक नागनाथ हे नाम धारण करून ज्योतिर्लिंगा स्वरूपात राहतोस. हे हे शंभू महादेवा, इंद्र असा वृत्रासुरांचा शत्रू आणि पराभव करणाऱ्या मेघनाथाचा पिता रावण तुला तू वरदान the less. बाणासुरही तुझी प्रेमाने भक्ती करतो. पंचबाण मिरवणाऱ्या मदनाचा तू अंत केलास. तू भवरूपी रोगांवर उपचार करणारा निष्णात वैद्य आहेस. त्रिपुरासुराचा वध करणारा अत्यंत अद्भुत असा तू वैद्यनाथ नावाने प्रख्यात आहेस. हे त्रिलोकाचरण हे त्रिगुणांच्या पलीकडेच आहे. आदि अधिदैविक, अधिभौतिक आणि आध्यात्मिक असे त्रिविध ताप शांत करणारा आहेस. तू स्वगत, सजातीय आणि विजातीय अशा त्रिविध भेदांना रहित आहेस. त्रिविध दोषांरूपी अग्नी शांत करणारा आहेस. म्हणूनच तुला त्र्यंबक म्हणतात. तू अत्यंत करुणा येणारा आहेस. तू म्हणजे कामरूपी हत्तीचे विदारण करणारा सिंह. तू म्हणजे कृपेचा अथांग सागर. तू म्हणजे जगाच्या आनंदाला मूल्यस्थान. तू हिमवताच्या कन्येची पती आहेस. तू हिमालयाचा हिमालयात वास करतो. केदार नावाने अत्यंत प्रख्यात असा तू अभिनव रूपात दिसतो. हे शिव महाप्रभू, तू पाच मुकुट धारण करतोस. माया मलिन मलिनता दूर करतोस. आदी अंत मध अंतरहित अशा तू श्रीशैल पर्वतावर मल्लिकार्जुन नावाने वास करतो. तुझे क्षेत्रत्व जाणून घेणे जाणून घेणे अहोरात्र तुझेच गुणगान करतात. तू इंद्राचा शत्रू, मेघनाथ याचा पिता, तू राम त्याला मारणाऱ्या रामाला अत्यंत प्रिय आहेस. तू दशरथ तुझ्यासमोर हात जोडून जेथे उभा आहे तेथे तू रामेश्वर नावाने जगद्गुरु म्हणून नित्य अधिष्ठित आहे. शिव महात्मा, हे शंकरा, अशा प्रकारे तू सर्वोत्तम सर्वोत्तम असून तू अतर्क महात्मा वेदशास्त्रांनाही वर्णन करता येत नाही. ब्रह्मानंदाचा शिष्य कवी श्रीधर प्रांजळपणे मान्य करतो की तू म्हणतो ते देवाधिदेव तू गुणांचा इतका अथांग सागर आहेस की तुझ्या बुद्धी, चित्त, तर्क कितीही पोहले तरी त्यांच्यात त्यांचा पार लागणे केवळ अशक्य. हे प्रभू, सुवर्ण पर्वतासह पृथ्वीचा वजन करण्यासाठी एवढा मोठा तराजू मी कोठून आणू? आकाशात साठवून ठेवण्यासाठी भांडे कोठून आणू? समुद्राचे पाणी आणि वाळूचे कण कोणत्या मापाने मोजू? सूर्याला पाहण्यासाठी कोणता दिवा आणू? हे आदिनाथ, तू पृथ्वीचा कागद करून आणि पर्वतप्राय काजळ समुद्राच्या धौतीत मिसळून शाई बनविली आणि ती ती कल्पवृक्षाची लेखणी बुडवून स्वतः सरस्वती जरी लिहावयास बसली तरी तिलाही तुझे महात्म्य लिहिता येणार नाही. जेथे शारदेची ही अवस्था तेथे काय तेथे माझे काय? मी तर एक मी तर एक पामर. तुझे थोरवे सांगणारा ग्रंथरचन कसे करू? मी हीच गोष्ट स्वतःसिद्ध न्यायाची न्यायाची ठरवून माझ्यावर कृपा केलीस हे शक्य ते काय? हे ईश्वरा, तू दीनबंधू आहेस, करुणासिंधू आहेस. तृतीयांना इवल्याशा चंद्रकोरीला लोक भावभक्तीने जीर्ण वस्त्रांनी चिंधी वाहतात, त्याचप्रमाणे अल्पमतीने तू गुणगान करणारा आहेस. सरस्वत सत्यवतीचा महाज्ञानी पुत्र व्यास तुझे महात्म्यरूपी आकाश भेदित गेला होता, पण त्यालाही अंत लागला नाही. म्हणून विनम्र भावाने तटस्थ राहिला आणि मी मंदगतीने पामर आहे. तुझ्या थोरवेच्या आकाशात कसा संचार करणार? पण मी तरीही प्राप्त जन्माचे सार्थक व्हावे म्हणून मी तुझ्या गुणांच्या सागरात मांस होऊन विहार करणार आहे. माझ्याकडून तुझी कृपादृष्टी असू दे. माझ्यावर तुझी कृपादृष्टी असू दे. शंकराचा आशीर्वाद. तेव्हा श्रीधर कवींनी त्यांना केलेली स्तुती आणि ग्रंथनिर्मितीविषयक त्यांना मनोगत ऐकून दक्षकन्येचे पती श्री शंकर अतिशय संतुष्ट झाला व म्हणाला, तू माझ्या अद्भुत लीलांचे वर्णन करणारा शिवलीला अमृत ग्रंथ लिहिण्यास प्रारंभ कर. त्यात मी प्रासादिक रसपरिपोष करीन. आणि पंडित जसा लहान शिशूंचा हात धरून त्याला अक्षरे लिहावयास शिकवतो ना, तसा मी तुझ्या माझे समस्त गुण वदवीन. श्रोतेहो, व्यासांनी स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीलाचे वर्णन केलेले आहे. तो शिवलीला अमृत ग्रंथ होय. त्यात पवित्र कथा ही आपणा पुढे सादर करणार करणार आहे. तरी कृपा करून लक्ष द्या. शिवमंत्राचे श्रेष्ठत्व. प्राचीन काळी नैमिषारण्यात एक मोठा यज्ञ सत्र चालले होते. त्यावेळी विश्रांतीला विश्रांतीच्या काळात महामुनी सूत उपस्थित ऋषींना, श्रोत्यांना आणि पुराणकथांच्या माध्यमातून मार्गदर्शनपर उपदेश करीत होते. त्यावेळी श्रोत्यांनी विचारलेल्या प्रश्नांचे सूत मुनी उत्तर देत. त्या चर्चासत्राने सर्वांना ज्ञान भर सर्वांच्या ज्ञानात भर पडत असे. एके दिवशी शौनकादी ऋषींनी सुतांना म्हणाले, हे मुनीश्वर, तू आम तू आमच्या चितरूपी आकाशाला प्रकाशित करणारा चंद्रच आहे. आता आमच्या कर्णरूपी चकोरांना तृप्त कर. तू आपल्या प्रास तू आपल्या प्रासादिक वाणीने अनेक पुराणे कथन केलीस. भगवान विष्णूंचे लीला सांगितल्यास, दशावताराचे वर्णन केलेस. महाभारत, रामायण, भागवत ऐकून आमचे कान तृप्त झाले. आता तुझ्या मुखातून अत्यंत अद्भुत असे शिवलीला अमृत ग्रंथ ऐकण्याची इच्छा आहे, ती तू पूर्ण कर. ती विनंती ऐकून व्यासांचा शिष्य सूत अतिशय प्रसन्न झाला. श्रोत्यांना उद्देशून म्हणाला, शिवचरित्र परम आश्चर्यकारक आहे. त्याच्या श्रवणाने महापापांचे पर्वत जळून भस्म होतात. म्हणून ते लक्ष देऊन ऐका. या श्रवणाने तो शंकर म्हणाला, आयुष्य, आरोग्य, अपार ऐश्वर्य, उत्तम संतती, संपत्ती, ज्ञान, विवेक असे सर्व काही देईल. तुमचे सर्वां सर्व अर्थाने कल्याण करेन. शिवचरित्र अत्यंत प्रेमळ आहे. हे ऐकल्याने कलिमल नष्ट होतात आणि तेथे सर्व तीर्थयात्रांचे, व्रताचे व महायज्ञ केल्याचे पुण्य फल प्राप्त होते. हे यज्ञात जप यज्ञ श्रेष्ठ आहे. आता कोणत्या मंत्राचा जप करावा तेही सांगतो. ओम नमः शिवाय हा सहा अक्षरांचा शिवमंत्र सर्वश्रेष्ठ आहे. या मंत्राचा नित्य जप करावा. नमः शिवाय हा पाच अक्षरी मंत्रही तितकाच प्रभावी व फलदायी आहे. या मंत्राचा जप जीवांना संसाररूपी सागरातून तारून नेतो. म्हणून ब्रह्मादी देव ऋषी यांचा मंत्राचा जप याच मंत्राचा जप करतात. या शिवमंत्राच्या पठण प्रभावाने दुःख, दारिद्र्य, भय, शोक, काम, क्रोध, भेदभाव व पातके यांचा नाश होतो. पाठकाला समाधान पाठकाला समाधान प्राप्त होतं, धैर्य येतं आणि त्यांचे पोषण होते. महामंत्राने अगाध महिमा वर्णनीय आहे. याने देवांचे आणि मुनींचे कल्याण होते. ज्याप्रमाणे नवग्रहात सर्व सूर्य श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे मंत्रांमध्ये नमः शिवाय हा मंत्र श्रेष्ठ आहे. ब्रह्मा विष्णू यांचाच नित्य जप करतात. शास्त्रांमध्ये वेदांत, तीर्थामध्ये प्रयाग आणि क्षेत्रांमध्ये काशी, शस्त्रांमध्ये पाश पाशुपतास्त्र आणि देवांमध्ये शंकर आणि पर्वतांमध्ये मेरू पर्वत श्रेष्ठ आहे, तसा मंत्रांमध्ये शिवपंचाक्षर मंत्र श्रेष्ठ आहे. हा मंत्र म्हणजे केवळ चैतन्य असं परम परमत्व साक्षात परमब्रह्म. सर्व तीर्थ व्रते यांच्यावरून वळून टाकावे तसा हा तारक मंत्र म्हणजे आत्मप्राप्तीची खाण, कैवल्य मार्गातून प्रकाशित करणारा सूर्य, अविद्या रूपी घोर अरण्यात जाळून टाकणारा ब्रह्मरूपी अग्नी, सनकादिक ज्ञानी असा मंत्राचा जप करणारा स्त्री पुरुष, गृहस्थ, ब्रह्मचारी, चारी वर्णांचे लोक सर्वांनी मुख्यत्वे हा जप जपावा. दिवस दिवस रात्री जागेपणी, स्वप्नामध्ये, निद्रा होत असताना, जाता येता, भांडताना, कार्य करताना या मंत्राचा कुणे कुठे कधीही जप करावा. त्याला कसलाही नियम नाही. या शिवमंत्ररूपी सिंहाची गर्जना कानी पडताच दोषरूपी हत्ती जा जागीच प्राण सोडतात. त्याचे क्षणार्धात भस्म होतो. तो मंत्र करण्यास, मातृ करण्यास विशिष्ट अशा काही अवस्थे आवश्यकता नसते. अहो, प्रेमाने नुसते शिव शिव जरी म्हटले तरी शंकर समोर उभा राहतो. जे या मंत्राचा अखंड जप करतात त्यांचा हा त्रिनेत्र शंकर स्वतःच्या शरीराची सावली धरतो आणि अहोरात्र रक्षण करतो. या मंत्राच्या उपासकांना तो शंकर मी तुमचा ऋणी आहे असं म्हणतो. पण या या महामंत्राचा गुरुकडूनच विधिपूर्वक उपदेश घ्यावा. आता हा गुरु कसा करावा तोही मी सांगतो. तो ब्राह्मण असावा. तो भ भगवत भक्ती करणारा, वीतरागी, दिव्यज्ञानी असावा. सर्व कर्मांमध्ये तारतम्याने वागणारा, उदार, दयाळू, मितभाषण करणारा, शांत मनाचा, अपेक्षा नसणारा, दांभिकपणा नसणारा, असही अहिंसक आणि अत्यंत विरक्त असा असावा. सर्व वर्णांच्या लोकांना गुरुमंत्र देणारा अधिकारी ब्राह्मण असावा. अशा वेदनावचक वेद वेदवचन असा आहेत हे लक्षात घेऊन श्रेष्ठ गुरूंना गुरूंकडून हा मंत्र उच्चार करून घ्यावा. नमः शिवाय हा मंत्र आपल्या जरी आपल्याला जरी माहीत असला तरी निर्धारपूर्वक गुरुमुखातून घ्यावा.
मंत्र म्हणता येतो म्हणून उगाच त्याचा जप केला तर तो निष्फळ होईल. जे कामी, क्रोधी आणि मदोत्त आहेत ते गुरुपदेश घेतलेले काही आणि कितीही ज्ञान सांगितले तरी ते व्यर्थच होय. त्यांचे तोंडही पाहू नये. वेदशास्त्रांचे अध्ययन करून ब्रह्मविषयक अपरोक्ष ज्ञान झालेले असले वा सत्सज्ज, संतसज्ज आणि विद्वानांशी त्या संदर्भात कितीही चर्चा केलेली असली तरी सद्गुरूशिवाय मनुष्य भगवा भवसागरातून तरून जात नाही. किंबहुना प्रत्यक्ष देवाने येऊन जरी रहस्यमय ज्ञान सांगितले तरी सद्गुरूला शरण गेल्याशिवाय तरुणोपाय तरुणोपाय नाही. आणि उपनयन झाल्याशिवाय गायत्री जप करू नये, ते भ्रष्ट आणि अपवित्र हो. वाराशिवाय वऱ्हाड असे निरर्थक. तसाच हा प्रकार. एखाद्याने अनेक ग्रंथ वाचले तरी त्यांचा गर्भवास चुकत नाही. आणि म्हणूनच त्याला स्वतःचा उद्धार करून घ्यायचा आहे तर संप्रदायाची परं संप्रदाय परंपरा असलेल्या सद्गुरूला निर्धाराने शरण जावे. ज्याचा संपूर्ण ज्यांचा पूर्ण संप्रदाय अज्ञात आहे असा गुरु करू नये. जन्मजात अंध असलेले जसे रंगाचे ज्ञान नसते तसाच तो गुरु असतो. असो. शिवमंत्र अत्यंत पवित्र आणि उद्धारक आहे. त्याचे काशी, कुरुक्षेत्र, नैमिषारण्य, गोकर्ण अशा उत्तम क्षेत्री पुनरार्चन करावे आणि परम पवित्र शिवस्थानी, विष्णुस्थानी हे मंत्राचा सप्रेम जप करावा. या संदर्भात एक पुरातन कथा सांगतो, ती ऐका. शिवमंत्राचे महात्म्य सांगणारी ही कथा आस्थेने श्रवण करावी. तिच्या आशयावर चिंतन मनन करावे. तुला अनुमोदन द्यावे. त्यायोगे शिवकृपेने सर्व पाप नष्ट होतात. शिव शिवमंत्राच्या प्रभावाची प्रत्यक्ष अनुभूती येईल. हत्यारा असो किंवा वाटमारा करणारा असो किंवा कोणी तामसी वृत्तीचा असो, या कथेच्या श्रवणाने सर्व पाचन होतात. दशार्ह राजाची कथा. फार पूर्वी मथुरा नगर नगरीत एक परमपवित्र परमपवित्र यादव वंशातील दशार्ह नावाचा राजा राज्य करीत होता. तो उदार व सुलक्षण असा होता. सर्व राजे त्याचे स्वामित्व आणि स्वामित्व मान्य करीत, त्याला राज त्याला करभार कारभार देत, त्याला वंदन करीत त्याच्यापुढे नतमस्तक होतात. आणि राजांच्या कुटुंबातील रत्नांचा प्रकाश दशार्ह राजांना चरणांवर पडत असतो तसा राजांचे समस्त भूतलावर आपल्या सत्तेचे पांघरून घालत होते. जणू त्यांच्या यतिकीर्तीला कीर्तीची धवल पताका शरद ऋतूतील पूर्णचंद्राप्रमाणे शोभत असे. अर्थात त्याची कीर्ती निष निष्कलंक व निर्दोष होता. सर्व प्रजाजन आणि ब्राह्मण त्याच्या कल्याणाचे शुभचिंतन करीत असत. शुद्ध पक्षातील द्वितीयापासून चंद्राची कला जशी वाढत असते तसे ते ऐश्वर्यही दिवसेंदिवस वाढत होते. तो विष्णूसारखा सुंदर व तेजस्वी होता. सद्बुद्धिरूपी धर्मपत्नीचा प्रेमळ वार्तालाप करणारा, दुर्बुद्धिरूपी दासांकडून ढकलून ढुंकूनही पाहत नसे. दानरूपी शस्त्राने त्याने समस्त याचकांना दारिद्र्य नष्ट केले. तो परमासुरासारखा परमरामासारखा महापराक्रमी होता. कुऱ्हाडीने घाव घालावा तसा वृक्ष जसा अचल राहतो तसा तो रणांगणात निर्भयपणे उभा राहायचा. शत्रू तो प्रलयकाळातील अग्नीच अग्नीच वाटायचा. कुणीही त्याच्यासमोर टिकत नसे. त्याला चौदा विद्या आणि चौसष्ट कला अवगत होत्या. त्याचे मधुर व गंभीर बोलणे ऐकून प्रजाजनांना आनंद होई. त्याची अफाट सेना पाहून सागरही भयभीत होत होते. काशीच्या राजाची रूपवती कन्या कलावती ही दशार्ण राजाची पत्नी. सरस्वतीलाही तिच्या अप्रतिम सौंदर्याचे वर्णन करायला आवडायचे. कलावती ती लावण्यरूपी सागरावरची एक लाट होती जणू. तिचे डोळे हरणासारखे होते. ओठ प्रभा प्रभातील सूर्यबिंबासमान लाल होते आणि ती तिची मृदू भाषण करणारी होती आणि तिचे स्वर कोकिळ पक्षापेक्षाही मधुर होता. तिची चाल हंसासारखी डौलदार आणि कंबर सिंहाच्या कमरेसारखे बारीक होते. तिचे मुख पौर्णिमेच्या चंद्रासारखे तेजस्वी होते. तिची वेणी पाहून वाटायचे की हा मोठा काळा भुजंग अत्तर नव्हे. तिच्या सौंदर्या सौंदर्यामुळे तिने धारण केलेल्या अलंकारांना शोभा यायची. तिचे दात हिऱ्यासारखे झळकायचे. त्यामुळे ती बोलू लागली की भोवतालचे मंद प्र भोवताली मंद प्रकाश पडायचा आणि ती सर्व कलांना निपुण होती. त्यामुळे तिचे कलावती असे नाव सार्थ होते. सौंदर्याच्या खाणीतील सर्वोत्तम रत्न अशी ती राणी व्यवहारचतुर आणि हुशार होती. तिच्या अंगी सुगंध सर्वत्र दरवळत असे. तिच्या मुखचंद्राकडे कितीही पाहिले तरी राजाचे समाधान होत नसे. तिचे डोळे भ्रमर होऊन तिच्या सौंदर्यरूपी कमळावर रुंजी घालत असत. एक दिवस राजाचे मन सारखे कलावतीकडे धावत होते. तिच्याशी सहवास करण्यासाठी तो आतुर झाला होता. त्याने तिला बोलावले धाड धाडले बोलावून धाडले, पण तिला प्राणचेष्टा करायला लासुरलेला तो राजा अक्षरशः जाळ्यात जाळ्यात सापडलेल्या माशासारखा तळमळत होता. शेवटी तो स्वतःच उठून तिच्या महालात गेला. पण पण त्याला पाहून कलावती प्रसन्न झाली नाही. राजा तिला म्हणाला, हे प्रिये, हे शृंगारलतिके, हे ये माझ्या जवळ ये. तुझ्या शुभलक्षणी शरीरातील मला शरीराला मला आलिंगन दे. मी तुझ्या सहवासासाठी आतुर झालो आहे. मला तुझा अंगसंग देऊन संतुष्ट कर, नाराज करू नकोस. मी मिलनातून तुला उत्तम पुत्र देईल. त्यातूनही पाहून त्याला पाहून सर्वांना अत्यानंद होईल. तेव्हा कलावती म्हणाली, स्वामी, मला क्षमा करा. मला स्पर्शही करू नका. मी तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही. राजा म्हणाला, का बरे? माझ्याकडे माझ्यावर रुसली का तू? ती म्हणाली, आपल्या आपल्या प्रिय व्यक्तीला रागवतो का? मी शंकराची उपासना करत असल्यामुळे व्रतस्थ आहे, म्हणून आपल्याशी रममाण होऊ शकत नाही. राजा म्हणाला, असं काय करतेस तू माझ्याशी? मी तुझ्या सहवासासाठी व्याकुळ झालो आहे. तेव्हा राणी त्याला समजावीत म्हणाली, राजन, धीर धरा. माझा व्रतनियम मोडायला सांगू नका. स्त्री जर रोगिष्ट गर्भवती उपाशी, व्रतस्थ, वृद्ध, अशक्त असेल तर ती भोगू नये हे मी आपणास सांगायला हे आपणास सांगायला नको. पर्वकाळात व्रताचे दिवस नसतील तरी उत्तम काळी उत्तम भोग करून मगच स्त्रीसंग करावा. समागमाच्या वेळी स्त्री व पुरुष तरुण, रूपवान व आनंदी असावे. त्यांच्या मनात त्यांच्या मनात चिंता, उद्गती असू नये. एकमेकांवर प्रेमवर्षाव करीत सहवासाचा आनंद उपभोगावा. मग कामवासना अंध झालेल्या दशायाने तिचे बोलणे मनावर घेतले नाही. त्याने दोन्ही हात पसरून कलावतीला एक गोड आलिंगन दिले. आश्चर्य! तिला तिला बाहुपाश घेतल्या घेताच राजाचे अंग पोळले. तो क्षणार्धात तिच्यापासून दूर झाला. त्याला मोठा प्रश्न पडला. त्याने कलावतीला विचारले, राणी, हे काय नवल आहे? तुझे अंग इतके तप्त का? कलावती म्हणाली, महाराज, रागवू नका. अनसूयापुत्र दुर्वास हे माझे हे माझे गुरु आहेत. त्यांनी शिवपंचाक्षरी मंत्र दिला आहे. त्या गुरुप्रदिष्ट मंत्राचा अहोरात्र जप केल्याने मी पावन झाले आहे. माझे शरीर तप्त नाही, ते अत्यंत शीतल आहे. आपले शरीर अपवित्र असेल, आपण अभक्ष्य भक्षण केले असेल, आपले आचरण शुद्ध नसेल तर शरीरही विटाळ विटाळते. श्रीगुरूंच्या कृपाप्रसादाने मला अंतर्ज्ञान आहे. त्या आधारे मी एवढेच सांगू इच्छिते की आपल्याकडून जप, तप, शिवपूजन, गुरूंची सेवा कोणतेही कर्म घडले नाही. यापुढे मी आपल्याला दारुण नरकयातना भोगाव्या लागणार आहे. हे सर्व टाळायचे असेल तर वेळीच सावधान व्हा. स्वतःच्या उद्धारासाठी काहीतरी सा साधन करा. हे ऐकून राजाला फार पश्चात्ताप झाला. त्याला काहीच बोलावेना. तो कलावतीला म्हणाला, राणी, तू खरोखरच सद्गुणी आहेस. माझ्याकडून आनंदप्रमाद घडले हे मी मान्य करतो. तू मला शिवमंत्र दे. त्याच्या जपाने मीही पावन होईल. माझे महापापे जळून भस्म होतील. कलावती म्हणाली, नाथ, मला क्षमा करा. शिवमंत्राची दीक्षा देऊन मला दीक्षा देण्याचा मला काहीच अधिकार नाही. शास्त्राप्रमाणे पती हा पत्नीचा गुरु असतो. शास्त्राप्रमाणे ज्ञानी ऋषी आहेत. राजाला अगदी पटले. तो आपल्या राणीला राणीसह गौतम मुनींच्या आश्रमात गेला. तिथे तो तपस्व्याला वंदन करताच त्याच्या हृदयात अष्टसात्विक भाव दाटून आला होता. नम्रपणे म्हणाला, मुनीश्वर, मी तुम्हाला शरण आलो आहे. माझ्यावर दया करा. शिवमंत्राची दीक्षा देऊन मला. श्रीगुरूंच्या घरी संकट असतात. जो सुख विलासात दंग असतो त्याच्या त्याच मंद मंदाला ज्ञान कसे मिळणार? गुरु म्हणजे ब्रह्मानंदाचा श्रीमूर्ती. गुरु म्हणजे ब्रह्म. जो त्यांची भक्ती करीत नाही तो अधम. काही लोक युक्तिवाद युक्तिवाद करतात. म्हणतात, तन, मन, धन ह्या सर्व नश्वर गोष्टी आहेत. गुरूंना अर्पण करण्यास काय अर्थ आहे? असे ज्ञान पाजळणाऱ्या षडा षडांना काय म्हणावे? त्या त्या महाचांडाळांचे कधी तोंडही पाहू नये आणि त्यांची विद्या, त्यांचे ज्ञान, त्यांचे वैराग्य, त्यांचे साधन हे सर्व व्यर्थ आहे. त्यांचा धिक्कार असावा. असे वक्तव्य करणारा चार वेद आणि सहा शास्त्र जाणणारा विद्वान पंडित जरी असला तरी त्याचे पांडित्य निरर्थकच. गाढव पाठीवरून चंदनाचा भार वाहतो, पण त्याला सुगंध लागत नाही, तसा बळी सडसांना बळी सडसांना वाढतो तसं तिला त्याचे चव कळत नाही. मापाने तांदूळ मोजले जातात तसे भात खाण्याचे सौख्य त्याच्या नशिबात नाही. घाणा उसाचा रस गाळतो पण त्याची गोडी चाखतात. दुसऱ्या पात्रात साखर साठविली जातात पण त्याला तिची माधुरी लाभत नाही. गुरूंची वंचना करणारे हे तसेच तसेच असतात. ते आपल्या ज्ञानाचे, आपल्या विद्वत्तेचे गाढवाप्रमाणे व्यर्थ भार वाहतात. गुरुभक्तीचा किती आनंद आहे हे त्यांना कधीच कळत नाही. गुरूंना विमुख असणारे हे सर्व अभाविक आणि दुर्जन होतात. पण दशार्ह राजा पण दशार्ह राजा तसा नव्हता. तो भाविक आणि उदार आणि श्रद्धावंत होता. त्याचा पश्चात्ताप खरा होता. त्याची स्वतःची तळमळ खरी होती. त्याची शरणागती खरी होती. त्याने निर्भय मनाने श्रीगुरूंना षोडशोपचार पूजा केली व आपले मनोगत व्यक्त करून त्यांच्या सन्मुख हात जोडून उभा राहिला. तेव्हा गर्गमुनींनी त्याला हृदयाशी धरले आणि आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला. त्याला नमःशिवाय या शिवपंचाक्षर मंत्राचा उपदेश केला. अनुग्रहाने तो निमोत्तम धन्य झाला आणि अंतःकरणातील अज्ञानाचे निरसन झाले. त्याला निजबोध निजबोध झाला. त्यावेळी एक आश्चर्य घडले. अत्यंत अद्भुत असा महामंत्राचे सामर्थ्य तर पहा. गुरुमुखातून शिवनाम श्रवण करताच ते धग असह्य असह्य होऊन राजाच्या शरीरातील असंख्य पापे आणि कावळ्यांच्या रूपाने त्याच्या देहातून तडफडत बाहेर पडले. त्यांपैकी कित्येक कावळ्यांचे पंख जळून गेले होते आणि कित्येक कावळे बाहेर पडता पडताच भस्मसात झाले होते. किंचित अग्नी पडल्यास शुष्क काटेच्या झाडांचे वन जसे पळत जळून जाते तसे शिवमंत्राच्या प्रभावाने शुष्क काटेरी झाडांचे वन जसे जळून जाते तसे शिवमंत्राच्या प्रभावाने त्या राजाच्या शरीरातील सर्व पाप राख रूपाने जळून गेले. दृश्य दृश्य राजा आश्चर्य पाहत होता. ते कावळे निघून जाताच आपले देह देवांसारखा दिव्य झाला होता. त्यांच्या लक्षात त्यांच्या लक्षात आले. ते अतिशय आनंदी झाले. आपण जे पाहिले ते सत्य होते. भ्रम हेच त्याला त्याला भ्रम की भ्रम हेच त्याला कळत नव्हते. त्याने गर्गमुनींना विचारले, हे मुनिश्रेष्ठा, माझ्या देहातून एवढे असंख्य कावळे कसे निघाले? माझे रूप इतके दिव्य कसे झाले? गर्गमुनी म्हणाले, राजन, शिवनामाच्या प्रभावाने तुझ्या अनंत जन्माचे पापे जळून भस्म झाले आहे. कावळे हे अत्यंत प्रतिकात्मक रूप आहे. आता तू पूर्णतः निष्पाप झाला आहेस म्हणून तुला हे दिव्य रूप मिळाले आहे. ते ऐकताच राजाचे हृदय कृतज्ञतेने भरून आले. तो अत्यंत प्रेमाने गुरु स्तवन करू लागला. त्या म्हणाला, गुरुदेव, तुम्ही धन्य आहात. धन्य धन्य ते शिवमंत्र शिवमंत्राने तुम्ही माझे म्हणून माझे म्हणून सांगितले. ग्रंथांचे ग्रंथांची चोरी केली आणि पक्ष्यांना ठार मारले. अखंड मती म्हणून मिथ्यावाद घातला. मी तू असा सतत भाव केला. भ्रष्ट असा साधन मार्गाचा पुरस्कार केला. मी श्री मी मी लंपट दुराचारी होतो आणि उपकारात कर्तव्याशी कृतघ्नपणा केला आणि दुसऱ्याचे श्रवण द्रव्य हरण केले आणि भ्रष्ट कर्माचे आचरण केले. तीर्थाची निंदा केली. स्वतःच्या स्वार्थासाठी गुरूंचा छळ केला.